तुमचे कर्म तुम्हाला कसे परतफेड देतात याची आपण एक छोटीशी कथा ऐकूया. दोन व्यापारी मित्र होते. ते व्यापार करण्यासाठी दुसऱ्या शहरात गेले होते. त्या शहरामध्ये बऱ्याच नफा कमवल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्या शहरात परत येण्याचा विचार केला. पूर्वीच्या काळी वाहतुकीची साधने जास्त नव्हती, त्यामुळे ते देखील पायीच निघाले होते. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर कापल्यावरती अंधार पडू लागला. म्हणून त्यांनी विचार केला, आज रात्री आपण कुठेतरी आश्रय घेऊ आणि पुन्हा उद्या सकाळी उठून आपल्या पुढील प्रवासाला लागू. असा विचार करून ते एका गावात गेले. तिथे त्यांना एका व्यापाऱ्याचं घर दिसलं. त्यांनी त्याला जाऊन आपल्याबद्दल माहिती दिली आणि आज रात्रीपुरती आपल्याला राहण्यासाठी जागा द्यावी अशी विनंती केली. व्यापाऱ्याने देखील ते मान्य केले आणि त्यांना रात्रभर झोपण्यासाठी म्हणून आपल्या मुलांची खोली दिली. त्याला दोन मुले होते आणि ते दोन मुले काही कामानिमित्त शेजारच्या गावी गेले होते. त्या व्यापाऱ्याने त्यांना जेवायला आग्रह केला. हो नाही म्हणत म्हणत ते व्यापारी जेवायला लागले. गप्पा मारता मारता व्यापाऱ्याने त्यांना त्यांच्याविषयी सखोल माहिती विचारली. ते दोन व्यापारी देखील आपण दुसऱ्या नगरात जाऊन कशा पद्धतीने नफा कमवला आणि आता सर्व मिळवलेला नफा आपण आपल्या नगरात घेऊन जात आहोत अशी माहिती दिली. हे सारं ऐकून त्या व्यापाऱ्याची नियत मात्र फिरली. ते व्यापारी झोपी गेल्यानंतर त्यानं ही माहिती त्याच्या परिचयांच्या चोरांना सांगितली आणि स्वतः जाऊन पुन्हा आपल्या खोलीत झोपून गेला. मध्यरात्री त्या व्यापाऱ्याची दोन्ही मुले अचानक घरी आली. त्यांनी आपल्या खोलीत झोपलेल्या त्या दोन व्यापाऱ्यांना उठवून दुसऱ्या खोलीत जाण्यास सांगितले आणि ते दोघे त्या खोलीत झोपले. मध्यरात्री चोर त्या खोलीत शिरले. त्यांना वाटले की ते व्यापारीच येथे झोपले आहेत. त्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने त्या दोन्ही व्यापाऱ्यांना मारून टाकले आणि त्यांची धनसंपत्ती शोधू लागले. पण त्यांच्या हाती मात्र काहीच लागले नाही. ते तसेच रिकाम्या हाती परत गेले. सकाळी जेव्हा तो व्यापारी उठला तेव्हा त्यानं समोर त्या दोन्ही व्यापाऱ्यांना पाहिलं. त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण चोरांनी त्याला खबर दिली होती की त्याच्या हातून त्या दोन्ही व्यापाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. आता नेमके काय घडले ते पाहण्यासाठी तो त्या खोलीत गेला. पाहतो तो काय, त्याच्या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला होता. याचाच अर्थ त्यांनीच खोदलेल्या खड्ड्यामध्ये तोच पडला. त्याची नियत फिरली आणि त्याच्या त्या फिरलेल्या नियतीचं कर्म त्यालाच भोगावं लागलं. म्हणून कधीही चुकीचं कर्म करू नका. आता आपण दुसरी एक कथा ऐकणार आहोत, जी तुम्ही जर चांगलं कर्म केलं तर ते देखील तुमच्यापर्यंत कसं पोहोचतं हे आपल्याला ह्या कथेतून सांगता येतं.
एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक व्यक्ती बैलगाडी घेऊन शेतातून आपल्या घराकडे जात होता. वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली. इतक्या अंधारात ही म्हातारी इथे का बसली आहे असे त्याने विचारले. तेव्हा ती म्हातारी म्हणाली, बाबा, मला घरी जाण्यासाठी काहीही साधन भेटलं नाही. म्हातारपणामुळे पाय थकले आहेत, म्हणून काही साधन भेटतं का त्यासाठी मी इथे थांबले होते. तेव्हा त्या व्यक्तीने तिला कुठे जायचं आहे अशी विचारपूस केली. त्याला कळले की त्या म्हाताऱ्या बाईला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला गाठायचा होता. आता इतक्या रात्रीची म्हातारी आजी एकटी कशी जाणार, म्हणून त्यानं तिला आपल्या बैलगाडीत बसायला सांगितलं आणि तो तितक्या रात्री तिला तिच्या घरी सोडून आला. त्याचं हे वागणं पाहून म्हातारी त्याला म्हणाली, मी तुला काय देऊ? कारण मी अशी आड बाजूला राहते, त्यामुळे इथे येण्यासाठी कोणीही लवकर तयार होत नाही. पण तू मात्र तुझा रस्ता सोडून मला सोडण्यासाठी इतक्या रात्री इतक्या आडवाटेला आला. तेव्हा तो म्हणाला, आजी, मला काही नको, फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमली तर माझ्यासारखीच तू दुसऱ्या कुणालाही मदत कर. म्हातारीला हे ऐकून खूप आनंद झाला आणि तिने त्याला खूप आशीर्वाद दिले. त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर एकदा म्हातारी गावाच्या बाजाराला गेली होती. बाजाराचा दिवस असल्यामुळे अतिशय गर्दी होती. एका झाडापाशी तिच्या लक्षात आलं की एक लहान मूल रडत उभं आहे. तिनं त्याला विचारलं की तुला कुठं जायचं? पण ते लहान मूल काहीही बोलू शकत नव्हतं, कारण त्याला आपला पत्ता व्यवस्थित माहिती नव्हता. कदाचित त्या बाजाराच्या गर्दीमुळे त्याचा आणि त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला होता. त्या मुलाची आई ह्याला शोधत नक्कीच येणार हा विश्वास ठेवून म्हातारी संध्याकाळ झाली तरी त्याला तेथे घेऊन बसली होती. सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधत असताना तिला दिसली. त्या बाईचे अचानक लक्ष म्हातारीकडे गेलं आणि तिने पाहिलं की तिचं मूल त्या म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे. ती म्हातारी त्याला प्रेमाने खाऊ घालत होती. बाळाला बघताच तिच्या जीवात जीव आला आणि तिने म्हातारीचे खूप खूप आभार मानले. ते आपल्या मुलाला घेऊन ती बाई घरी गेली. पण तुम्हाला माहीत आहे का की ते मूल त्याच व्यक्तीचं होतं ज्याने त्या रात्री त्या म्हातारीला त्या आडवाटेच्या घरी सोडलं होतं. याचाच अर्थ तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला त्याचं फळ नक्कीच देतं. आपण केलेलं कोणतंच कर्म कधीच वाया जात नाही, मग ते चांगलं असो किंवा वाईट, त्याचे परिणाम मात्र आपल्याला भोगावेच लागतात. चांगल्या कर्माचे चांगले परिणाम आणि वाईट कर्माचे वाईट कर परिणाम असतात.
मित्रांनो, कहाणी कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्हाला कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.